या बातमीपत्राचं प्रायोजक आहेत श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and GI endoscopy centre, SS Baldeva neuro sciences and woman care हॉस्पिटलचे SS Baldeva hospital, doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर.
सोलापूर शहर पोलिसांच्या वतीने इब्राहिम कुरेशी या व्यक्तीवर तडीपारचा प्रस्ताव होतं आणि त्याच्या चौकशी ACPकडे करण्यात आलं होतं. त्या दरम्यान संबंधित व्यक्तींनी पोलिसांना ACPंना विनंती केलं होतं, ते कोर्टात जाणार आहे याच्या विरुद्ध, या प्रकरणाच्या विरुद्ध, आणि त्यामुळे त्यांना 3 महिन्याची स्थगिती पाहिजे म्हणून. पण मध्ये त्यांनी तिथं कोर्टात जाऊन हे जे पूर्ण प्रकरण जे आहे ते रद्द करण्याबद्दल याचिकाही दाखल केलं होतं मान्य उच्च न्यायालयात मुंबईत. सदर दरम्यान न्यायालयातून आमच्या मत मांडण्यासाठी विचारण्यात आलं होतं. त्यात ACPकडून जे सादर केलं होतं अहवाल, त्यात स्पष्ट होतं that त्यांनी जे 3 महिने मागितलं होतं स्थगिती, ते 3 महिने दिलं नाही, पण त्यांना त्यांच्या बाजू मांडण्यासाठी आणि त्यांच्या बाजूचा पुरावा सादर करण्यासाठी वेळ दिलं होतं. पण हे गोष्ट संबंधित व्यक्तींनी आदरणीय कोर्टातून लपवलं होतं. या गोष्टमुळे त्यांचं जे अर्ज होतं हे प्रकरण रद्द करण्याबद्दल विनंती करून ते अर्जाला ताबडतोब आदरणीय उच्च न्यायालयाने फेटाळलं आणि सोबतच हे माजी नगरसेवक असतानाही असा एक ACPनी वेळ दिलेले होतं, ते गोष्ट लपवल्यामुळे आदरणीय कोर्टांनी त्यांना 1 लाख रुपये दंडही सुनावलेला आहे आणि ते कलेक्टर सोलापूरनं आदेश दिलेले आहे त्यांच्याकडून वसुली करण्याबद्दल आणि 4 संस्थाला ते 25-25 हजार म्हणून जमा करायची अशा आदेशांनी कोर्टाने सुनावलेलं आहे. हे असं जे लीगल प्रोसिजर्स जे आहे त्यात पोलीस प्रोसिजरली प्रॉपर फॉलो केलं तर आदरणीय कोर्टातून आम्हाला असा एक आदेश मिळालेले आहेत. हे खूप चांगली गोष्ट आहे आणि अशा जे व्यक्ती आहे फॅक्ट्स लपवून कोर्टासमोर जाण्याचे जे प्रकार जे आहे ते कमी होण्याची शक्यता आहे. हे आता पुढील जे प्रोसेस आहे ते तडीपारच्या ते कायदेशीरप्रमाणे होईल. त्यांना जे संधी द्यायची ते देणार आहेत आणि योग्य निर्णय DCP कार्यालयामार्फत आदेश पारित करणार आहे.
Vaishnavi Skin Hair and Laser Clinic, आपल्या व्यक्तिमत्वात व विश्वासात भर पडण्यासाठी, आपले व्यक्तिमत्व खुलून दिसण्यासाठी आजच आपल्या जवळच्या वैष्णवी स्किन हेअर अँड लेझर क्लिनिकला अवश्य भेट द्या. इथं सर्व प्रकारच्या लेझर ट्रीटमेंट उपलब्ध आहेत. परमनंट हेअर रिडक्शन तसेच कार्बन लेझर ट्रीटमेंट, वांग, मस व चेहऱ्यावरील पुरळ यावर अत्याधुनिक लेझर मशीननं उपचार केले जातील व मांडीवरील, चेहऱ्यावरील किंवा हातावरील एक्स्ट्रा फॅट रिडक्शनसाठी 7D HIFU laser machine, hair रिग्रोथसाठी PRP treatment, केसांसाठी व चेहऱ्यावरील सुरकुत्या तसेच अकाली वृद्धत्व यावर PRP treatment उपलब्ध आहे. 15 in 1 hydra व ऑक्सिजन you machine, चेहऱ्यावरील काळपटपणा दूर करण्यासाठी किंवा चेहऱ्यावर चेहरा निखळ व सुंदर व तजेलदार दिसण्यासाठी अत्याधुनिक मशीनचा आजच लाभ घ्यावा. तसेच त्वचेचे आजार किंवा अकाली केस पांढरे होणे, केसांमध्ये कोंडा होणे, सोरायसिस यासारख्या विविध आजारांवर योग्य ते उपचार केले जातात. याशिवाय त्वचेच्या विविध सेवा सुविधांसाठी एकदा अवश्य डॉक्टर श्वेता जयंत होले पाटील यांच्या क्लिनिकला अवश्य भेट द्या. Proprietor doctor Shweta Hole Patil, Jayalakshmi residency 3, पत्ता 328/35, न्यू पाच्छापेठ, वालचंद कॉलेज बॉईज हॉस्टेल समोर, सोलापूर. क्लिनिक फोन नंबर 9326203399.